शेती उपयुक्त ट्रॅक्टर, ट्रॉली, इतर अवजारे तसेच मोटरसायकल मालवाहू वाहन चोरी करणारी टोळी गजाआड. एकूण 33,50,000चा मुद्देमाल जप्त. दिनांक 19 ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशन भातकुली येथे फिर्यादी नामे सदानंद पांडुरंग बोचे, वय 39, राहणार गजानन नगर, भातकुली यांनी फिर्याद दिली की त्यांचा सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर राहते घरासमोरून कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेला. अशा फिर्यादीवरून पोलीस स्टेशन भातकुली येथे अपराध क्रमांक 225/2025 कलम 303(2) BNS अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. अमरावती शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी सदर घटनास्थळाला भेट दिली व सदर गुन्ह्याचा समांतर तपास पुढे गुन्हे शाखेचे पथक करत असताना घटनास्थळावरील CCTV footage व इतर तांत्रिक माहिती एकत्र करून आरोपिताचे घटनास्थळावर येण्याचे व जाण्याचे साधारण 80 ते 90 ठिकाणाचे CCTV footage तपासले तेव्हा आरोपींनी 17 ते 18 गावाच्या मार्गाने चोरीचा ट्रॅक्टर पोलीस स्टेशन बोरगाव मंजू या भागात नेल्याचं निदर्शनास आलं. त्या भागात गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त करून आरोपीचे नाव निष्पन्न करून भूषण श्रीकृष्ण ठाकरे वय 24, राहणार अनकवाडी अकोला, गजानन प्रल्हाद ताठे वय 25, राहणार मारोडी पोलीस स्टेशन बोरगाव मंजू अकोला, मधु मिलिंद शिरसाट वय 30, बोरगाव मंजू अकोला, कार्तिक संजय पोहकार वय 23, बोरगाव मंजू अकोला यांना ताब्यात घेण्यात आले आहे. यामधील वैभव आठवले सध्या फरार आहे. सदर आरोपी यांच्यावर पूर्वी अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू, तेल्हारा, दहीहंडा पोलीस स्टेशन येथे खून, रेती चोरी, ट्रॅक्टर चोरी, डिझेल चोरी या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. वरील आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विश्वासाने तपास केला असता सदर आरोपींनी या गुन्ह्याव्यतिरिक्त अन्य 12 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. आरोपींनी गुन्ह्यातील चोरी केलेली वाहने शुभम दिनकर मानकर, येवदा, जिल्हा अमरावती, सोहेल अली इद्रिस, वाठोळा शुक्लेश्वर, खोलापूर, जिल्हा अमरावती, इम्रान शेख उर्फ गब्बर, काठीपुरा अंजनगाव सुर्जी अमरावती, नौशान नवाब अहमद नवाब, गुलजार कॉलनी परतवाडा, तसेच संजय मधुकर कातखेडे, वळद बुजुर्ग, दहीहंडा अकोला यांना विक्री केली आहे. याबाबत तपास सुरू असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे. तसेच गुन्हे शाखेकडून आणखी वाहने चोरी केल्याचा तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त श्याम घुगे, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, गुन्हे शाखा अमरावती यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, अजय मिश्रा, फिरोज खान, सतीश देशमुख, मंगेश लोखंडे, रणजित गावंडे, सागर ठाकरे, चेतन कराडे, प्रभात पोकळे, संदीप खंडारे यांनी केली.